आसमान तुम्ही हो, उडान भी तुम्ही से, स्वाभिमान तुम हो, सम्मान भी तुम्ही से. मराठी नववर्षाचे स्वागत करूया कर्तबगार मराठी महिलांच्या यशोगाथेने. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा नेते वरुण वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून सन्मान नारी शक्तीचा या उपक्रमातून बदलापूर शहरातील कर्तबगार महिलांचा जीवन प्रवास फक्त आपले बदलापूरवर.
डॉ.कीर्ती सचिन पाटील या गेली 12 वर्ष बदलापूर येथे आरोग्य क्षेत्रामध्ये आपली सेवा देत आहेत. आई वडील शिक्षक असल्याने घरात पूर्ण शैक्षणिक वातावरण होतं, पण आपल्याला डॉक्टरच व्हायचंय असा मनाशी निर्धार करत नाशिक येथील इथापे मेडिकल कॉलेजमधून आपले BHMSचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. गेली 12 वर्ष त्या आपल्या बदलापूरमध्ये शिवसमर्थ क्लिनिकमध्ये त्यांचे पती डॉक्टर सचिन पाटील यांच्यासोबत जनरल प्रॅक्टिशियन म्हणून आपली सेवा देत आहेत. डॉक्टर कीर्ती पाटील, आपण बदलापूर येथील रहिवासी असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या या कार्याला वामन म्हात्रे फाउंडेशनचा सलाम. आपल्या या कार्याची दखल घेत आपल्याला वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे सन्मानित करण्यात येत आहे.